प्रकार होता आणि काय घडलं होतं? तुमचं नाव काय?
मी ज्ञानेश्वर केसरराव जाधव, राहणार पाटोदा, महासांगवी रोड.
हम्म. हम्म.
आणि मला पहिले त्यांना फोन केला आणि म बोलवलं रानामध्ये. मी रानामध्ये गेलो असता त्यांनी सांगितलं उगीच उगीच, म्हणजे त्यांनी स्वतः दगड ठेवून मलाच विचारलं का दगड ठेवले, कारण तर आणि मी त्याला सांगूच तर तर त्याच्या पाठीमागे माझ्या पाठीमागणे येऊन लगेच मला चाकूने त्यांनी मारायला सुरुवात केली, कत्तीने, लोखंडीने रॉड आणि त्यांनी मारलं.
हम्म, हम्म. हम्म.
माझी बरगडी तुटली सगळी साईडनी, डोक्यामध्ये मार लागला आहे, हा रक्तस्राव भरपूर झाला.
हम्म. हम्म.
आता आता अशक्तपणा आहे, त्यामुळे मला तिकडून रेफर करून इकडे पाठवले.
अं, ज्यांच्याकडून मारहाण झाली त्यांचं नाव काय? कोण होते ते?
ते एक कुंडलिक विठ्ठलराव जाधव आणि त्यांची दोन मुलं म्हणजे ध धनराज कुंडलिक जाधव, युवराज कुंडलिक जाधव, त्यांचे दोन मुलं म्हणजे ते एक त्यांचं नाव काय,
हम्म. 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 अं, त्यांच्यावर गुन्हा दाखल झालाय का आता?
त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला, पण माझा जसा पाहिजे तसा गुन्हा दाखल नाही झाला, कारण की त्याच्यावर काहीतरी प्रेशर आला असं एक अंदाज आहे.
हम्म. काय होती तुमची मागणी? हम्म, हम्म. कुणा कुणाचं प्रेशर आहे वाटतंय?
हा पोलिसा पोलिसावर प्रेशर आले असा एक अंदाज आहे. मग ते वर
अं, तुम्ही म्हणताय पोलिसावर प्रेशर आलंय, परंतु कोणाचं प्रेशर आलंय? राजकीय नेता आहे का एखादा पाठीमागे?
मग ते राजकीय नेता असू शकतो एखादा असं.
कोण असू शकतो नेता?
आता
तुम्ही पाटोदा तालुक्यात येतात, त्या ठिकाणचा कोणी लोकप्रतिनिधी आहे का?
हा हां हा त्या तो जो आरोपी आहे मला मारणारा,
लोंढ्याचं सांग की नाव.
हम्म.
तो त्या ज्या दुकानात बसतो तिथं ते याचा पी ए असतो आहे, जज साहेबाचा पी ए असतो आहे, त्याचा एक संग शंका आहे मला, त्याने प्रेशर करून ते हे नाही केलं असं.
हम्म. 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 म्हणजे एकंदरीत या तुम्हाला मारहाण झाली त्यामागे अं, तुमच्या मनासारखा गुन्हा दाखल होऊ नये म्हणून यावर राजकीय अं, दबाव आहे का?
हे राजकीय हा आहे असंच.
हम्म. काय आहे पुढची मागणी आता?
आता आम्हाला कमीत कमी त्याच्यावर ते तीन झिरो सा सात असा हा कलम लागायला पाहिजे आणि हाफ मर्डरची केस लागली पाहिजे, असं आमची मागणी आहे आणि मला न्याय मिळावा.
हम्म, हम्म. न्याय मिळावा. हो.